भाजपाला रामराम ठोकून नुकताच काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले ज्येष्ठ नेते राजाभाऊ पातकर यांच्याकडून दसरा दिवाळी सणानिमित्त गरीब व गरजू परीतक्त्या महिलांना राजाभाऊ पातकर फाउंडेशन आणि काँग्रेस पक्षातर्फे मोफत गॅस सिलेंडर मिळणार अशी घोषणा त्यांनी कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष सचिन पोटे, मुन्ना तिवारी यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. प्रचंड वाढलेली महागाई, दिवसेंदिवस वाढत चाललेली बेकारी, बेरोजगारी ज्यामुळे सर्वसामान्य जनतेचे प्रचंड हाल सुरू आहे. त्यातच गॅस सिलेंडरचे भाव गगनाला भिडले असून सर्वसामान्य गरीब जनतेला गॅस सिलेंडर घेणं परवडत नाहीये. गरीब परित्यक्त्या महिलांना आपल्या भावाकडून एक दिलासा मिळावा या प्रांजळ भूमिकेतून राजाभाऊ पातकर यांनी लाडक्या बहिणीचा लाडका राजाभाऊ या नावाची योजना घोषित करून गोरगरीब महिलांना एक दिलासा दिलाय. कल्याण पश्चिम मतदारसंघात ही योजना राबवण्यात येणार असून कल्याण मोहना टिटवाळा विभागात काँग्रेसच्या जनसंपर्क कार्यालयामार्फत ही योजना राबवण्यात येणार असून या योजनेच्या माध्यमातून हजारो महिलांना दिलासा मिळणार आहे. या अगोदरच राज्य सरकारने वर्षभरात 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याची घोषणा केली असली तरी अद्याप ते गॅस सिलेंडर्स कोणत्या महिन्यात मिळणार हे गुलदस्त्यातच आहे. राजाभाऊ पातकर यांनी काँग्रेस पक्षातर्फे दसरा दिवाळी सणानिमित्त हजारो बहिणींना दिवाळी भेट दिली असल्याची भावना काँग्रेसचे कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी व्यक्त केली आहे. या योजनेच्या माहितीबाबत राजाभाऊ पातकर यांना विचारलं असता, मला लहानपणापासूनच समाजकार्याची आवड आहे. मी गरिबी जवळून पाहिली आहे. कोरोना काळात मी स्वतःचे हॉटेल बंद करून टिटवाळ्यात सर्व नागरिकांकरिता मोफत क्वारंटाईन सेंटर सुरू केलं होतं. तसेच आपल्या दवाखान्यामार्फत अनेक गोरगरीब रुग्णांची सेवा केली आहे. अनेक शिबिरं राबवली असून मोफत नेत्र तपासणी, मोफत शस्त्रक्रिया, मोफत आरोग्य शिबिरं मी राबवली आहेत. एक भाऊ म्हणून या दसरा दिवाळीनिमित्त महिलांना माझ्याकडे छोटीशी भेट देत आहे असं त्यांनी सांगितलंय. Batmidar Mazaसाठी संदीप शेंडगे, कल्याण.